नमस्कार, Shreya's classes आपलं स्वागत आहे. तर आपण धड्याचं वाचन घेणार आहोत. ठीक आहे, बघा धडा 9वा वनभोजन. गोपाळ मनोहर आला. मनोहर ये जरा बस. जाणार कुठे दोघे? तर अशा प्रकारे त्याच्यात जे आहे प्रश्नार्थक चिन्ह आल्यावरती कसं वाचायचं आहे या प्रकारचे आपण इथे लक्ष द्यायचं आहे. जाणार कुठे दोघे? आजोबा आज आमचे वनभोजन. मनोहर आहे सोबत. गोपाळ कोट घाल, टोपी घाल, पोशाख करून लवकर तयारी कर. आजोबा माझा पोशाख झाला. हा बघा डबा घेतला. ही बघा गोड पोळी घेतली. गोड शिरा लोणचं घेतलं. गोपाळ मनोहरची सोबत धर. दोघे बरोबर वनात जा. दोघे बरोबर घरी परत या. हा झाला हे पाठ वाचन. त्यानंतर आपण ऑचा पाठ सुद्धा वाचन बघणार आहोत. धडा 10वा ऑ चा पाठ. जॉन खो खो छान खेळतो. राजूला लॉलीपॉप आवडतो. मीनाला मावशीने चॉकलेट दिले. रॉजर फेडरर टेनिस खेळतो. जॉनीने सॉलोमनचा खजिना शोधला. रॉन चपळ आहे. रॉबिनहूड धाडसी आहे. टॉम सॉयर खोडकर आहे. अशा प्रकारे पाठवाचन घ्यायचे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.